आषाढी एकादशी या विषयावर थोडक्यात माहिती दिली आहे. यामध्ये धार्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक, भावनिक आणि आध्यात्मिक पैलूंचा समावेश होतो. आषाढी एकादशीविषयी काही सविस्तर माहिती. आषाढी एकादशी ही हिंदू धर्मातील सर्वात पवित्र एकादशींपैकी एक मानली जाते. संपूर्ण भारतात, विशेषतः महाराष्ट्रात ही एकादशी पंढरपूरच्या विठोबाच्या भक्तीचा उत्कंठ ही एकादशी म्हणजे प्रतीक मानली जाते. एकादशी आषाढ शुद्ध शुक्ल पक्षातील अकराव्या दिवशी येते किंवा हरिशिवा हरिशयनी एका या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांच्या शयन अवस्थेत प्रवेश करतात, ज्याला चातुर या काळात केले जात नाहीत. मध्ये पौराणिक कथा असं एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चातुर्मासाचा प्रारंभ याच दिवशी होतो आणि या चार महिन्यांच्या काळात व्रत, उपासना, साधना यांना महत्त्व दिले जाते. आषाढी एकादशीचे महत्त्व स्पष्ट. व्रत ठेवणारा भक्त हा मोक्ष. महाराष्ट्रातील वारी परंपरा म्हणजे काय? वारी ही एक धार्मिक पायपीट असून पुण्यश्लोक संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर महाराज Alandi पंढ वारीची परंपरा ही सुमारे सात संत ज्ञान केली. विठोबा मंदिर हे वार भागा नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं असून यामध्ये व्रत आणि आहेत ते पाहूया. या दिवशी सकाळी स्नान करून भगवान करतात.
केवळ फळाहार. संध्याकाळी हरिपाठ, विष्णू सहस्त्रनाम, गीतेचं पठण. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशी अन्नदान व ब्राह्मण भोजन. यामध्ये व्रताचे काही महत्त्व असतं. या व्रताने पाप नष्ट होतात, पुण्यसंचय होते आणि जन्ममरणाच्या फेऱ्यात मुक्ती मिळते असा विश्वास आहे. संत परंपरा आणि भक्ती संप्रदाय. संत ज्ञानेश्वर महाराज. ज्ञानेश्वरांनी हरिपाठ व भक्तिमार्ग प्रसिद्ध केला. त्यांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी ही मराठीतील सर्वोच्च आध्यात्मिक रचना मानली जाते. आता संत तुकाराम महाराज. संत तुकाराम महाराजांनी अभंग या भक्तिरचनेद्वारे लोकांना विठ्ठल भक्तीची दिशा दिली. पंढरीनाथा माझा विठोबा असा त्यांचा अभंग सर्वत्र गायला जातो. यामध्ये आता येतात इतर संत. इतर संतांमध्ये कोण कोण येतं तर त्यामध्ये संत नामदेव, एकनाथ, सावतामाळी, चोखामेळा, गोरा कुंभार, नरहरी सोनार अशा अनेक संतांनी विठोबा भक्तीची पताका फडकावली. सामाजिक आणि सांस्कृतिक पैलू यामध्ये नक्की काय असतो तर वारी आणि समता. वारीमध्ये कोणताही भेदभाव केला जात नाही. एकतर या वारीमध्ये सर्वजण एकच उंबरठा, एकच देव आणि एकच वाट पाहतात. यामध्ये वारी आणि लोककला. वारीमध्ये येत असताना वारीच्या मार्गावर भारूड, कीर्तन, भजन, नृत्यनाट्य या लोककला जिवंत होतात. आता यामध्ये महिलांचा सहभाग कशा प्रकारे असतो? सांप्रदायिक एकात्मतेसोबत स्त्रिया देखील या वारीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होतात आणि त्यांच्या सहभागामुळे भक्तीला एक वेगळीच उंची मिळते. पंढरपूरची यात्रा किंवा त्याचा अनुभव. आपली वीस दिवसांची पायपीट. वारी ही सुमारे दीडशे ते दोनशे किलोमीटर चालत होते. यामध्ये या दरम्यान अनेक थांब, धार्मिक कार्यक्रम, सामुदायिक जेवण, सेवा कार्यात लोक भाग घेतात. यामध्ये प्रत्येक ठिकाणी दिंडीची व्यवस्था केली जाते. ती कशा प्रकारे केली जाते तर दिंडीची व्यवस्था ही प्रत्येक गावातून एक दिंडी म्हणजेच भक्तांचा समूह वारीत सामील होतो. प्रत्येक दिंडीचं एक स्वतंत्र बँड, ध्वज किंवा आचार्य असतो.
यामध्ये पालखी सोहळा कशा प्रकारे होतो? तर पालखीमध्ये संतांच्या पादुका असतात आणि या पादुकांचे पूजन, अभिषेक आणि संपूर्ण मार्गात स्वागत केलं जातं. धार्मिक दर्शन आणि विठोबा. विठोबा म्हणजे काय? विठोबा हे भगवान विष्णूचं स्वरूप आहे. पंढरपूरच्या विठोबाला पांडुरंग विठ्ठल, हरी विठोबा अशा नावांनी ओळखलं जातं. रुक्मिणी मातेचं मंदिर. विठोबाच्या पत्नीचं मंदिर पंढरपूरमध्ये आहे आणि ती रुक्मिणी माता म्हणून ओळखली जाते. आता आपण बोलणार आहोत विठोबाचं रूप. विठोबाचं रूप कशा प्रकारे आहे? काळसर रंग, दोन्ही हात कमरेवर, कमरबद्ध मुद्रा, डोळ्यात करुणा आणि प्रेम अशा भावमुद्रेत विठोबा उभा आहे. यामध्ये आता दुसरा पॉइंट म्हणजे आध्यात्मिक महत्त्व. यामध्ये चातुर्मासाचा आरंभ. आषाढी एकादशीपासून चार महिन्यांचा चातुर्मास सुरू होतो, जो साधकासाठी अंतर्मुख होण्याचा काळ मानला जातो. व्रतधारणेचे फायदे होतात. यामध्ये शारीरिक शुद्धी, मानसिक स्थैर्य, आत्मिक उन्नती. आता भक्तीचं महत्त्व काय? तर ही eakadashi केवळ उपवास किंवा दर्शनापुरती मर्यादित नाही, तर ही अंतर्मुख होण्याची एक संधी आहे. यातून भक्त आणि भगवंत यांचं एक दृढ नातं तयार होतं. एकात्मता आणि भक्ती संवाद. वारी ही केवळ धार्मिक परंपरा नसून ते एक सामाजिक चळवळ आहे आणि या मार्गात लाखो लोक एकत्र येतात, एकमेकांना मदत करतात, सेवा करतात आणि हरिपाठात तल्लीन होतात. ही भक्ती हृदयात परिवर्तन घडवून आणते. आजच्या काळात आषाढी एकादशी म्हणजे डिजिटल वारी. सध्या अनेक लोक ऑनलाईन वारी, व्हर्च्युअल दर्शनाद्वारे या उत्साहात सहभागी होतात. तरुणांचा सहभाग कशा प्रकारे असतो? तर वारीमध्ये तरुण पिढी ही वारी एक अनुभव यात्रा आहे आणि या भावनेनं, या उत्साहाने सहभागी होत आहे. सरकारचा सहभाग यामध्ये कशा प्रकारे असतो? तर सरकारमार्फत रस्ते, पाणी, वैद्यकीय मदत, स्वच्छता, सुरक्षा यांची चोख व्यवस्था केली जाते. यामधून निष्कर्ष, आषाढी एकादशी हा एक असा आध्यात्मिक पर्व आहे जो प्रत्येक वर्षी भक्ताला देवांशी जोडतो आणि ही परंपरा हजारो वर्षापासून चालत आली आहे. पंढरपूरची वारी म्हणजे भक्तीची ऊर्जा, समतेचा संदेश आणि मानवतेचा उत्साह. आजच्या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशी या विषयावर थोडक्यात माहिती दिली आहे. यामध्ये धार्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक, भावनिक आणि आध्यात्मिक पैलूंचा समावेश होतो.
आषाढी एकादशीविषयी काही सविस्तर माहिती. आषाढी एकादशी ही हिंदू धर्मातील सर्वात पवित्र एकादशींपैकी एक मानली जाते. संपूर्ण भारतात, विशेषतः महाराष्ट्रात ही एकादशी पंढरपूरच्या विठोबाच्या भक्तीचा उत्कंठ उत्सव म्हणून साजरी केली जाते. भक्तगण दूरदूरवरून पंढरपूरच्या दर्शनासाठी वारी करतात. ही एकादशी म्हणजे त्यामध्ये अध्यात्म, भक्ती, त्याग आणि एकात्मतेचं प्रतीक मानली जाते. आषाढी एकादशी म्हणजे काय? तर आषाढी एकादशी, आषाढ शुद्ध एकादशी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील अकराव्या दिवशी येते. ही तिथी देवशयनी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांच्या शयन अवस्थेत प्रवेश करतात, ज्याला चातुर्मास असे म्हणतात. या काळात कोणतेही मांगलिक कार्य केले जात नाहीत. यामध्ये पौराणिक कथा असं पौराणिक कथानुसार आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू हे क्षीरसागरात शेषनागावर झोपेस जातात. चातुर्मासाचा प्रारंभ याच दिवशी होतो आणि या चार महिन्यांच्या काळात व्रत, उपासना, साधना यांना विशेष महत्त्व दिले जाते. भागवत पुराणातील उल्लेख. श्री भगवद्गीता, विष्णू पुराण आणि पद्मपुराणातही आषाढी एकादशीचे महत्त्व स्पष्ट केले आहे. यामध्ये असं सांगितलं आहे की या दिवशी व्रत ठेवणारा भक्त हा मोक्ष प्राप्त करतो. महाराष्ट्रातील वारी परंपरा म्हणजे काय किंवा वारी म्हणजे काय? वारी ही एक धार्मिक पायपीट असून लाखो वारकरी भक्त दरवर्षी पुण्यश्लोक संत तुकाराम महाराज देहू आणि संत ज्ञानेश्वर महाराज Alandi यांच्या पालख्या घेऊन पंढरपूरकडे रवाना होतात. पंढरपूरच्या वारीचा इतिहास नक्की काय आहे? तर वारीची परंपरा ही सुमारे सातशे आठशे वर्ष जुनी आहे. संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांनी या परंपरेची सुरुवात केली. ही वारी ही भक्ती, समानता, समर्पण आणि हरिपाठ यांची गाथा आहे. पंढरपूरचं विठोबा मंदिर. पंढरपूरचे विठोबा मंदिर हे वारकऱ्यांचं आराध्य स्थान आहे. हे मंदिर चंद्रभागा नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं असून लाखो भाविक वर्षभर येथे दर्शनासाठी येतात. यामध्ये व्रत आणि उपासना, यामध्ये उपवासाचे काय नियम आहेत ते पाहूया. या दिवशी सकाळी स्नान करून भगवान विष्णूचे पूजन करतात. दिवसभर उपवास केला जातो. केवळ फळाहार किंवा निर्जल उपवास करावा.
संध्याकाळी हरिपाठ, विष्णू सहस्त्रनाम, गीतेचं पठण. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशी अन्नदान व ब्राह्मण भोजन. यामध्ये व्रताचे काही महत्त्व असतं. या व्रताने पाप नष्ट होतात, पुण्यसंचय होते आणि जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते असा विश्वास आहे. संत परंपरा आणि भक्ती संप्रदाय. संत ज्ञानेश्वर महाराज. ज्ञानेश्वरांनी हरिपाठ व भक्तिमार्ग प्रसिद्ध केला. त्यांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी ही मराठीतील सर्वोच्च आध्यात्मिक रचना मानली जाते. आता संत तुकाराम महाराज. संत तुकाराम महाराजांनी अभंग या भक्तिरचनेद्वारे लोकांना विठ्ठल भक्तीची दिशा दिली. पंढरीनाथा माझा विठोबा असा त्यांचा अभंग सर्वत्र गायला जातो. यामध्ये आता येतात इतर संत. इतर संतांमध्ये कोण कोण येतं तर त्यामध्ये संत नामदेव, एकनाथ, सावतामाळी, चोखामेळा, गोरा कुंभार, नरहरी सोनार अशा अनेक संतांनी विठोबा भक्तीची पताका फडकावली. सामाजिक आणि सांस्कृतिक पैलू यामध्ये नक्की काय असतो तर वारी आणि समता. वारीमध्ये कोणताही भेदभाव केला जात नाही. एकतर या वारीमध्ये सर्वजण एकच उंबरठा, एकच देव आणि एकच वाट पाहतात. यामध्ये वारी आणि लोककला. वारीमध्ये येत असताना वारीच्या मार्गावर भारूड, कीर्तन, भजन, नृत्यनाट्य या लोककला जिवंत होतात. आता यामध्ये महिलांचा सहभाग कशा प्रकारे असतो? सांप्रदायिक एकात्मतेसोबत स्त्रिया देखील या वारीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होतात आणि त्यांच्या सहभागामुळे भक्तीला एक वेगळीच उंची मिळते. पंढरपूरची यात्रा किंवा त्याचा अनुभव. आपली वीस दिवसांची पायपीट. वारी ही सुमारे दीडशे ते दोनशे किलोमीटर चालत होते. यामध्ये या दरम्यान अनेक थांब, धार्मिक कार्यक्रम, सामुदायिक जेवण, सेवा कार्यात लोक भाग घेतात. यामध्ये प्रत्येक ठिकाणी दिंडीची व्यवस्था केली जाते. ती कशा प्रकारे केली जाते तर दिंडीची व्यवस्था ही प्रत्येक गावातून एक दिंडी म्हणजेच भक्तांचा समूह वारीत सामील होतो. प्रत्येक दिंडीचं एक स्वतंत्र बँड, ध्वज किंवा आचार्य असतो. यामध्ये पालखी सोहळा कशा प्रकारे होतो तर पालखीमध्ये संतांच्या पादुका असतात आणि या पादुकांचे पूजन, अभिषेक आणि संपूर्ण मार्गात स्वागत केलं जातं.
धार्मिक दर्शन आणि विठोबा. विठोबा म्हणजे काय? विठोबा हे भगवान विष्णूचं स्वरूप आहे. पंढरपूरच्या विठोबाला पांडुरंग विठ्ठल, हरी विठोबा अशा नावांनी ओळखलं जातं. रुक्मिणी मातेचं मंदिर. विठोबाच्या पत्नीचं मंदिर पंढरपूरमध्ये आहे आणि ती रुक्मिणी माता म्हणून ओळखली जाते. आता आपण बोलणार आहोत विठोबाचं रूप. विठोबाचं रूप कशा प्रकारे आहे? काळसर रंग, दोन्ही हात कमरेवर, कमरबद्ध मुद्रा, डोळ्यात करुणा आणि प्रेम अशा भावमुद्रेत विठोबा उभा आहे. यामध्ये आता दुसरा पॉइंट म्हणजे आध्यात्मिक महत्त्व. यामध्ये चातुर्मासाचा आरंभ. आषाढी एकादशीपासून चार महिन्यांचा चातुर्मास सुरू होतो, जो साधकासाठी अंतर्मुख होण्याचा काळ मानला जातो. व्रतधारणेचे फायदे होतात. यामध्ये शारीरिक शुद्धी, मानसिक स्थैर्य, आत्मिक उन्नती. आता भक्तीचं महत्त्व काय? तर ही eakadashi केवळ उपवास किंवा दर्शनापुरती मर्यादित नाही, तर ही अंतर्मुख होण्याची एक संधी आहे. यातून भक्त आणि भगवंत यांचं एक दृढ नातं तयार होतं. एकात्मता आणि भक्ती संवाद. वारी ही केवळ धार्मिक परंपरा नसून ते एक सामाजिक चळवळ आहे आणि या मार्गात लाखो लोक एकत्र येतात, एकमेकांना मदत करतात, सेवा करतात आणि हरिपाठात तल्लीन होतात. ही भक्ती हृदयात परिवर्तन घडवून आणते. आजच्या काळात आषाढी एकादशी म्हणजे डिजिटल वारी. सध्या अनेक लोक ऑनलाईन वारी, व्हर्च्युअल दर्शनाद्वारे या उत्साहात सहभागी होतात. तरुणांचा सहभाग कशा प्रकारे असतो? तर वारीमध्ये तरुण पिढी ही वारी एक अनुभव यात्रा आहे आणि या भावनेनं, या उत्साहाने सहभागी होत आहे. सरकारचा सहभाग यामध्ये कशा प्रकारे असतो? तर सरकारमार्फत रस्ते, पाणी, वैद्यकीय मदत, स्वच्छता, सुरक्षा यांची चोख व्यवस्था केली जाते. यामधून निष्कर्ष, आषाढी एकादशी हा एक असा आध्यात्मिक पर्व आहे जो प्रत्येक वर्षी भक्ताला देवांशी जोडतो आणि ही परंपरा हजारो वर्षापासून चालत आली आहे. पंढरपूरची वारी म्हणजे भक्तीची ऊर्जा, समतेचा संदेश आणि मानवतेचा उत्साह. आजच्या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशी या विषयावर थोडक्यात माहिती दिली आहे. यामध्ये धार्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक, भावनिक आणि आध्यात्मिक पैलूंचा समावेश होतो. आषाढी एकादशीविषयी काही सविस्तर माहिती. आषाढी एकादशी ही हिंदू धर्मातील सर्वात पवित्र एकादशींपैकी एक मानली जाते. संपूर्ण भारतात, विशेषतः महाराष्ट्रात ही एकादशी पंढरपूरच्या विठोबाच्या भक्तीचा उत्कंठ उत्सव म्हणून साजरी केली जाते.
भक्तगण दूरदूरवरून पंढरपूरच्या दर्शनासाठी वारी करतात. ही eakadashi म्हणजे त्यामध्ये अध्यात्म, भक्ती, त्याग आणि एकात्मतेचं प्रतीक मानली जाते. आषाढी एकादशी म्हणजे काय? तर आषाढी एकादशी, आषाढ शुद्ध eakadashi ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील अकराव्या दिवशी येते. ही तिथी देवशयनी eakadashi किंवा हरिशयनी eakadashi म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांच्या शयन अवस्थेत प्रवेश करतात, ज्याला चातुर्मास असे म्हणतात. या काळात कोणतेही मांगलिक कार्य केले जात नाहीत. यामध्ये पौराणिक कथा असं पौराणिक कथानुसार आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू हे क्षीरसागरात शेषनागावर झोपेस जातात. चातुर्मासाचा प्रारंभ याच दिवशी होतो आणि या चार महिन्यांच्या काळात व्रत, उपासना, साधना यांना विशेष महत्त्व दिले जाते. भागवत पुराणातील उल्लेख. श्री भगवद्गीता, विष्णू पुराण आणि पद्मपुराणातही आषाढी एकादशीचे महत्त्व स्पष्ट केले आहे. यामध्ये असं सांगितलं आहे की या दिवशी व्रत ठेवणारा भक्त हा मोक्ष प्राप्त करतो. महाराष्ट्रातील वारी परंपरा म्हणजे काय किंवा वारी म्हणजे काय? वारी ही एक धार्मिक पायपीट असून लाखो वारकरी भक्त दरवर्षी पुण्यश्लोक संत तुकाराम महाराज देहू आणि संत ज्ञानेश्वर महाराज Alandi यांच्या पालख्या घेऊन पंढरपूरकडे रवाना होतात. पंढरपूरच्या वारीचा इतिहास नक्की काय आहे? तर वारीची परंपरा ही सुमारे सातशे आठशे वर्ष जुनी आहे. संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांनी या परंपरेची सुरुवात केली. ही वारी ही भक्ती, समानता, समर्पण आणि हरिपाठ यांची गाथा आहे. पंढरपूरचं विठोबा मंदिर. पंढरपूरचं विठोबा मंदिर हे वारकऱ्यांचं आराध्य स्थान आहे. हे मंदिर चंद्रभागा नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं असून लाखो भाविक वर्षभर येथे दर्शनासाठी येतात. यामध्ये व्रत आणि उपासना, यामध्ये उपवासाचे काय नियम आहेत ते पाहूया. या दिवशी सकाळी स्नान करून भगवान विष्णूचे पूजन करतात. दिवसभर उपवास केला जातो. केवळ फळाहार किंवा निर्जल उपवास करावा. संध्याकाळी हरिपाठ, विष्णू सहस्त्रनाम, गीतेचं पठण. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशी अन्नदान व ब्राह्मण भोजन.
यामध्ये व्रताचे काही महत्त्व असतं. या व्रताने पाप नष्ट होतात, पुण्यसंचय होते आणि जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते असा विश्वास आहे. संत परंपरा आणि भक्ती संप्रदाय. संत ज्ञानेश्वर महाराज. ज्ञानेश्वरांनी हरिपाठ व भक्तिमार्ग प्रसिद्ध केला. त्यांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी ही मराठीतील सर्वोच्च आध्यात्मिक रचना मानली जाते. आता संत तुकाराम महाराज. संत तुकाराम महाराजांनी अभंग या भक्तिरचनेद्वारे लोकांना विठ्ठल भक्तीची दिशा दिली. पंढरीनाथा माझा विठोबा असा त्यांचा अभंग सर्वत्र गायला जातो. यामध्ये आता येतात इतर संत. इतर संतांमध्ये कोण कोण येतं तर त्यामध्ये संत नामदेव, एकनाथ, सावतामाळी, चोखामेळा, गोरा कुंभार, नरहरी सोनार अशा अनेक संतांनी विठोबा भक्तीची पताका फडकावली. सामाजिक आणि सांस्कृतिक पैलू यामध्ये नक्की काय असतो तर वारी आणि समता. वारीमध्ये कोणताही भेदभाव केला जात नाही. एकतर या वारीमध्ये सर्वजण एकच उंबरठा, एकच देव आणि एकच वाट पाहतात. यामध्ये वारी आणि लोककला. वारीमध्ये येत असताना वारीच्या मार्गावर भारूड, कीर्तन, भजन, नृत्यनाट्य या लोककला जिवंत होतात. आता यामध्ये महिलांचा सहभाग कशा प्रकारे असतो? सांप्रदायिक एकात्मतेसोबत स्त्रिया देखील या वारीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होतात आणि त्यांच्या सहभागामुळे भक्तीला एक वेगळीच उंची मिळते. पंढरपूरची यात्रा किंवा त्याचा अनुभव. आपली वीस दिवसांची पायपीट. वारी ही सुमारे दीडशे ते दोनशे किलोमीटर चालत होते. यामध्ये या दरम्यान अनेक थांब, धार्मिक कार्यक्रम, सामुदायिक जेवण, सेवा कार्यात लोक भाग घेतात. यामध्ये प्रत्येक ठिकाणी दिंडीची व्यवस्था केली जाते. ती कशा प्रकारे केली जाते तर दिंडीची व्यवस्था ही प्रत्येक गावातून एक दिंडी म्हणजेच भक्तांचा समूह वारीत सामील होतो. प्रत्येक दिंडीचं एक स्वतंत्र बँड, ध्वज किंवा आचार्य असतो. यामध्ये पालखी सोहळा कशा प्रकारे होतो तर पालखीमध्ये संतांच्या पादुका असतात आणि या पादुकांचे पूजन, अभिषेक आणि संपूर्ण मार्गात स्वागत केलं जातं. धार्मिक दर्शन आणि विठोबा. विठोबा म्हणजे काय? विठोबा हे भगवान विष्णूचं स्वरूप आहे. पंढरपूरच्या विठोबाला पांडुरंग विठ्ठल, हरी विठोबा अशा नावांनी ओळखलं जातं.
रुक्मिणी मातेचं मंदिर. विठोबाच्या पत्नीचं मंदिर पंढरपूरमध्ये आहे आणि ती रुक्मिणी माता म्हणून ओळखली जाते. आता आपण बोलणार आहोत विठोबाचं रूप. विठोबाचं रूप कशा प्रकारे आहे? काळसर रंग, दोन्ही हात कमरेवर, कमरबद्ध मुद्रा, डोळ्यात करुणा आणि प्रेम अशा भावमुद्रेत विठोबा उभा आहे. यामध्ये आता दुसरा पॉइंट म्हणजे आध्यात्मिक महत्त्व. यामध्ये चातुर्मासाचा आरंभ. आषाढी एकादशीपासून चार महिन्यांचा चातुर्मास सुरू होतो, जो साधकासाठी अंतर्मुख होण्याचा काळ मानला जातो. व्रतधारणेचे फायदे होतात. यामध्ये शारीरिक शुद्धी, मानसिक स्थैर्य, आत्मिक उन्नती. आता भक्तीचं महत्त्व काय? तर ही eakadashi केवळ उपवास किंवा दर्शनापुरती मर्यादित नाही, तर ही अंतर्मुख होण्याची एक संधी आहे. यातून भक्त आणि भगवंत यांचं एक दृढ नातं तयार होतं. एकात्मता आणि भक्ती संवाद. वारी ही केवळ धार्मिक परंपरा नसून ते एक सामाजिक चळवळ आहे आणि या मार्गात लाखो लोक एकत्र येतात, एकमेकांना मदत करतात, सेवा करतात आणि हरिपाठात तल्लीन होतात. ही भक्ती हृदयात परिवर्तन घडवून आणते. आजच्या काळात आषाढी एकादशी म्हणजे डिजिटल वारी. सध्या अनेक लोक ऑनलाईन वारी, व्हर्च्युअल दर्शनाद्वारे या उत्साहात सहभागी होतात. तरुणांचा सहभाग कशा प्रकारे असतो? तर वारीमध्ये तरुण पिढी ही वारी एक अनुभव यात्रा आहे आणि या भावनेनं, या उत्साहाने सहभागी होत आहे. सरकारचा सहभाग यामध्ये कशा प्रकारे असतो? तर सरकारमार्फत रस्ते, पाणी, वैद्यकीय मदत, स्वच्छता, सुरक्षा यांची चोख व्यवस्था केली जाते. यामधून निष्कर्ष, आषाढी एकादशी हा एक असा आध्यात्मिक पर्व आहे जो प्रत्येक वर्षी भक्ताला देवांशी जोडतो आणि ही परंपरा हजारो वर्षापासून चालत आली आहे. पंढरपूरची वारी म्हणजे भक्तीची ऊर्जा, समतेचा संदेश आणि मानवतेचा उत्साह. आजच्या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशी या विषयावर थोडक्यात माहिती दिली आहे. यामध्ये धार्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक, भावनिक आणि आध्यात्मिक पैलूंचा समावेश होतो. आषाढी एकादशीविषयी काही सविस्तर माहिती. आषाढी एकादशी ही हिंदू धर्मातील सर्वात पवित्र एकादशींपैकी एक मानली जाते. संपूर्ण भारतात, विशेषतः महाराष्ट्रात ही एकादशी पंढरपूरच्या विठोबाच्या भक्तीचा उत्कंठ उत्सव म्हणून साजरी केली जाते. भक्तगण दूरदूरवरून पंढरपूरच्या दर्शनासाठी वारी करतात. ही एकादशी म्हणजे त्यामध्ये अध्यात्म, भक्ती, त्याग आणि एकात्मतेचं प्रतीक मानली जाते.
आषाढी एकादशी म्हणजे काय? तर आषाढी एकादशी, आषाढ शुद्ध एकादशी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील अकराव्या दिवशी येते. ही तिथी देवशयनी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांच्या शयन अवस्थेत प्रवेश करतात, ज्याला चातुर्मास असे म्हणतात. या काळात कोणतेही मांगलिक कार्य केले जात नाहीत. यामध्ये पौराणिक कथा असं, पौराणिक कथानुसार आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू हे क्षीरसागरात शेषनागावर झोपेस जातात. चातुर्मासाचा प्रारंभ याच दिवशी होतो आणि या चार महिन्यांच्या काळात व्रत, उपासना, साधना यांना विशेष महत्त्व दिले जाते.